तेव्हा कानी रटे गटे पडत चालले तेव्हाच जीवनात कळते.
एक गाणं म्हणतं बघ.
आता तिकडं
कोणा कोण ऐकलं? बारकी ना, बारकी ना.
हो. बरं लय हे का तुम्ही
ही इथं माझी आई कुरडयाचा घाट घेत आहे.
झाला का?
राहू द्या ना.
रमा कर बरं, मला समजत नाही.
अंदाज नाही व्हायला ते.
बाई, व्हिडिओ काढा लागली दोन हातांचा.
कान
हे बघा, तिळाच्या कुरडया येतात.
कान.
लय जोराने आपटत होती बाई आम्ही.
तुझी मांग माझी पुढं. तुझा जुजू मोडला.
शानू, हं, त्या टेंडरीज गिंडरीज का?
थांबा, परी भर द्या ना. ए दीदी, असं कर बरं, घरातला झरे आण बरं त्यो तिलचा त्यान तरी भरतो, त्यान बाद बाद भरले जाते काय न काय तर भरले जाते.
बाट तशी देतो का? बाटली दे ना होता मारत मले.
अ?
बाटली दे ना.
काय बाटली देऊ?
दगडा हे उडून चाललं, दगड नाही एक पण वरी ठेव.
आ, ते नको बाई, आण ना तू, आण ना. अहो आण ना. असं एवढं मोठं झाड आहे त्याचा अं, टिलचा, त्याला उलुलू शेदर आण.
खाली उडी हो का? रडशी तर मी इथूनच उडी खाई.
बाई चाटून पाय चला एक एक मीठ कमी झालं का?
इथं भोंग्या लढत आहे आमचा. बघा हे पा.
नाही माहीत झालं असतं तर काम करते, पाहिलं नाही ना.
नाही ना, मला एक पायत होता.
नाही मग जा आपण घेऊन येतो ना बाई, ते करते का जाण.
लय वाढ जुमण्याला पाठवलं तर कोणी दिली बाबा.
आता कशा करतो भांडे नाही मग काढू नको हं. मग तसं तुला अरे काय करायचं नकली घातले का कोणाच्या अंडे ते उचलून काढ.
पिवळे सरक.
ते उठलं की पोळी खातात, उठलं की जरा तीळ खाय, एक घास तोंडात टाक, एक घास तोंडात टाकायची.
तीळ खा रे, तीळ खा, तीळ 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 खा, तीळ खा, तीळ खा, तीळ खा, खा नको.
तीळ मी खात बी नाही, तीळ खात नाही, चावत बी नाही.
कुरडई देऊ का बांधून? ए मामाली तर खुर्ची आण पाहिजे.
चालू
नाही नाही मला उभं राहायचं
देव दीदीकडे पैसे हे कोण पैसे आणि आम्हाला पैसे दाखव दाखव.
पिऊ इकडे.
आला काल पार्टी करायच्या.
टाक सगळ्यांना फिरव, टाक सगळ्या.
बनवलं खायला.
नाशिकला यायचं होतं मला, तिथला एक पाहुणा भेटला आता तुमच्या होता नाही अकोल्यामध्ये. आपण केरळला होतो ना, तेव्हा ते त्याचा पाहुणा होता तो आपल्याला नाही हो, काय काय ते शूटिंग होता ते इतकी हंड्रेड पॅन्टवर होता तो.
तुला देते मी.
गोकणा काळीला
नाही नाही गोरीला हो, उंची जरा हंड्रेड पॅन्टवर राहतो ना आपण तिकडं जात जाऊ तिकडं स्लॅबवर तिकडं राहत ते
सरक सरक ना, उठ ना.
गेलं.
तेव्हा मग म्हणे मामा कधी या नंबर हे माझ्याकडे पण ते ठेवत नाही राहिला. या दिवशी हो माझ्या भलायचं
नाही होते शिव, पण आपल्याला करता येत नाही. मला नाही करता येत, नाव तर घ्या
हा म्हणलं मलेच नाही यायचं पाहिजे तुमचा
नाही तीळ खा ना,
काही गेले तर आपल्या
ए पिऊ
त्याला तीळ खाय ना, तीळ खाय ना.
वर्षा पाहिजे घरी गेले की नो घातला तर पाहुणा त्याला लय काय कोपराम तापराम आहे ते त्या
हा ते ना
पिऊ इकडे बाय.
पिऊ ए पिऊ
पिऊ आय पिऊ
आई जाई
पिऊ ए
पिऊ आय पिऊ सरक ना.
पिऊ इकडे बाई.
पिऊ मला दे एक घास.
केरळमध्ये होता हो ते पाहुणा तो तिथं आहे ना हंड्रेड पॅन्टवर जातो कवा
पिऊ मला दे.
दे दे दे.
म्हटलं पण त्याचं नाव ना
हाटोरीला.
पिऊ ए पिऊ
पिऊ थोडीशी दे.
ये
होता
पिऊ ए चिवडे
याले दे दर्शन, ये दे हाय ना ती दे दर्शन, याल दे दर्शन. तू घे बाई. हाय का नाही बरं?
मन लागले
जवा कानी रटी गटी पडत चालले तेव्हाच जीवनात कळते.
शेंबडे डबल मन.
एक गाणं म्हणतो बघ.
आता तिकडं
हा मी बी ऐकलं.
कोणा कोणा ऐकलं? बारकी ना,
हो
तर
म्हण.
बारकी ना,
बरं ले या का तुम्ही
म्हण ना बाय
बारकी बारकी. हम्म. त्या बारकीनं ऐकलं नाही ना.
चिवच्या चिव
काही गोष्ट करता होय तिकडं
म्हण वा.
एक हा.
हा
मुकट्यात आहे.
काय रट्टे खट्टे पडू लागले काय मग मला येते.
हे का हे लय बठेच्या बठेन मोठं आहे ना.
हम्म हम्म.
बसल्या बसल्या कोणी करते.
तिथून व्हिडिओ काय आले लय आगाऊ हे बट आहे.
फेपशी माय आहे ती, फेपशी माय.
दोघं पडा. अरे समिती चप्पल रे बा रे बा रे आई व पाय व ते दाड कर नष्ट भद्र पाहिजे ते.
अक्का पाय जाऊन बसले.
इकडं दोन तीन पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि मी बारा.
बारा लोक आहे. ते आमची रमा कान पिऊ.
एवढे जर हमेशा घरात असले तर किती गमती, पण काम लय राहील.
बारा नाही, मला वाटते आपण दहा हो का काय का
म्हणजे सदस्य किती तिथे?
अकरा जण आहोत बाई.
बारा.
बारा.
हो बारा आहे
मग बारा सदस्यामधून कोणाचं काय बोलणं चालते, कोणाचं काय बोलणं चालते.
मग तेच ना, दुसरं काय डोक्यात यायला
हे बघ,
पिऊ इकडे
चान्सच नाही.
असले कानी एवढे अहो, तर दुःख म्हणजे शरीरात राहतच नाही.
पिऊ इकडे ये पळ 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 पिऊ
एक हसण्याचा व्यायाम असते बरं तोंडाचा. जे तोंडाचा व्यायाम असते ना, जेवढं हसलं जेवढं बोललं तेवढा व्यायाम होते.
मामा.
बघा मस्त अशा तिळाच्या कुरडया झालेल्या आहेत एवढ्या मोठ्या.
हाय
आणि इथं परत दळणं चालू आहे.
हाय.
बघा इथं माझी आई दळत आहे. गव्हाचा चीक इथं पिवडी आहे. हे बघा एवढे अजून बाकी येत, एवढे झाले आणि एवढे हे पण बाकी येत. अर्धे झाले आणि अर्धे बनवते.
कुठे बाईचं डोकं मासे हाणता हाणता होय ते पुन्हा आईच्या पाया जोडून हात.
इकून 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 इकून.
इथं मेरी बारी.